नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आमचं शूटिंग चालू होतं आणि शूटिंगला मी मुद्दामून पूजाला आणि रियाला दोघींना पण घेतलं आहे सीनमध्ये. आणि जो काय इथून मागं तुम्ही रियाला हेट करत असाल किंवा पूजाला काय नावं ठेवत असाल किंवा रियाला नावं ठेवत असाल, तर त्याबद्दल किंवा पूजाच्या मनात किंवा तुमच्या मनात दोघींबद्दल काहीतरी वेगळ्या गोष्टी असतील, गैरसमज असतील, त्या सगळ्या गोष्टी म्हणलं आज समोरासमोर बसून आम्ही डिस्कस करणार आहोत. दोघींच्या मनामध्ये नक्की नेमकं काय आहे, कशामुळं, कुठून भांडणं चालू झाली आणि कुठून ह्यांचा राग वाढत गेला आणि कुठून तिरस्कार निर्माण होत गेला मनामध्ये. कॅमेरामॅन जवळ आले तर तुम्ही चालेल.
आती बरोबर.
हा आवाज पोचायचा नाही व्यवस्थित.
कांदा.
कांदा तोडू नका, पुन्हा आपल्याला तोडत इथे यायचं आहे आपल्याला. तर मी ह्यांना पण माहीत नाही मी काय विचारणार, काय बोलणार आहे. मी इनडायरेक्टली विचारणार आहे ह्यांना की बाबा डायरेक्ट आता पहिल्यांदा पूजालाच विचारतो. पूजा, सगळ्यात महत्त्वाचं सांग की हे हे जे भांडणं येतं, तुमची भांडणं कधीपासून चालू झाली किंवा ह्याच्यामध्ये कोणाची चूक आहे असं काय वाटतं तुला? मी तर बऱ्याच व्हिडिओमध्ये वगैरे बनवून सांगितलं. आता तू माझ्यापाशी बोलती, मागं बोलते, कॅमेऱ्यात बोलते. आज तुझ्या समोर रियाला पण आज मुदाम आणलंय आणि तुला पण आज मुदाम शूटिंगमध्ये घेतले. तर सांग, काय वाटतं तुला?
काय म्हणजे सांगितलंच आहे तुम्हाला.
आता मला सांगून काय, सगळ्यांना माहिती पण व्हायला पाहिजेत ना की बाबा केव्हापासून तुमची भांडणं सुरू झाली? जेव्हा पाचगणीला गेलतो, काय झालं तिथं? म्हणजे तुला काय वाटतं?
तिथंच व्हिडिओवरनं झालं होतं.
हां.
म्हणलं मला व्हिडिओ घेतला, मला व्हिडिओ घेतला असता तर व्हिडिओ चालला असता तुमचा. तिला घेतलं म्हणून व्हिडिओ नाही चालला तुमचा, म्हणले होते मी.
हां, मग तेव्हापासून तुमची भांडणं चालू झाली आणि त्याच्यावरती परत तर रियानं ब्लॉग बनवला. मी तिला सांगितलं होतं बनवू नको, पण तिने पण बनवला. रियाचं चुकलं त्यामध्ये आणि पूजाचं चुकलं की तिने तसं बोलली. म्हणजे त्या एकमेकांच्या बोलण्यावरून, त्या ब्लॉगवरून ह्यांची भांडणं चालू झाली.
पण मी एकच ब्लॉग बनवला होता
हां.
माझ्या चॅनलला, एकच. तरी हिने चार बनवले ब्लॉग.
हम्म.
काय गरज होती हिची बोलायची? डायरेक्ट फोनवर बोलायचं, पुढे यायचं.
हम्म.
तिचं काम होतं का नाही? कमी जाऊ का आता तिच्या घरी पुढं तिला ओढत आणते बाहेर.
का तू चार ब्लॉग बनवले रिया? हम्म?
कसले बोलली मला नाही ती. तुम्ही बोलला का काय?
मी बनवला.
का अशी बोलली मग पूजाला?
अरे हा, आपल्याला भांडणं वाढवायची नाही तर आपल्याला भांडणं म्हणजे भांडणं नाहीत ही, पण एकामेक गैरसमज ह्या त्या गोष्टी, राग वगैरे आहे ते मिटवायचं आहे. कशाला उगा भांडणं करायचं? चांगलं मस्तपैकी शूट बीट करायचं, चांगलं पुढं जायचं. लोक कुठलं कुठं गेले ना, आपण काय करतो, ह्याने असं बोलले आणि त्याने तसं बोलले, ह्याच्यामध्येच गुंतून बसतो. हम्म? मग एकच व्हिडिओ बनवला होता ह्याने, तर रिया तू चार चार व्हिडिओ एक्स्ट्रा तीन कशाला, एका एक फ्री दिलेत काय? हां.
सांग की काय दाताडी चाकती थोबाडे.
काय झालं?
पण तुम्ही कशाला बोलायचं ना?
<coughs> अगं नीट बोला.
तुम्हाला म्हणजे बोलायचंच होतं ना की रियाला का घेतलं, मग ते तुम्ही तुमचं पर्सनल बोलायचं होतं, मला एवढं सांगायचं. <clears throat> आणि मी काही जास्त बोलले पण नाही त्याच्यामध्ये ओव्हर.
नाही, तू लास्ट ब्लॉग बनवला होता की
आता ओव्हर तुझं सांगू त्यात काय काय होतं.
काय होतं? काय होतं?
ए, ए, तुमची तुमची झुपली तर भांडणं.
सांगती ओव्हर काय बोलली.
मी आपलं तुम्हाला हे
नाही, काय होतं ओव्हर? मी तर तुमच्या
ती कशी म्हणती मी ओव्हर बोलली नाही.
ओव्हर म्हणजे तू कसं बोलली होती?
किती बोलली ती बघितलं ना?
मी पद्धतशीरच बोलले होते.
पद्धतशीर. हा, तू खूप पद्धतशीर बोलली होती, असं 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 करून.
असं असं काय?
म्हणजे पुष्पा व्हिडिओ बनवला होता, पुष्पा चालला नव्हता. दुसरा पुष्पा मी पूजा संग बनवला, तर तू काय बोलली होती? हा आता ती रोहित शेट्टी ही झाली काय, दीपिका पादुकोण हे काय बरंच काहीतरी बोलली होती ना असं.
मुंबईचं ही येते नन शाहरुख खान हे ते
मुंबईचं डायरेक्टर आहे
हा, मग तुम्ही म्हणला होता, तुम्ही काय म्हणला होता, मला घेतलं तर पाहिजे तितके व्ह्यूज तुम्हाला येतील. मग का नाही आले पाहिजे तितके व्ह्यूज? एवढं बोलायचंय मला.
आले की किती पाहिजे होते तुम्हाला?
का मिलियनला गेला का व्हिडिओ तुमचा? नाही ना.
अरे हा, ह्याच गोष्टी म्हणतोय. तुम्ही का बनवता तुम्ही एकमेकांबद्दल का म्हणून आपलं काम करायचं का आपले?
मी बनवलं नसता, पण तुम्ही सांगितलं सोशल मीडियावर की हिला घेतलं, मग मला पण नकोय मग सांगायला, माझी बाजू नकोय मांडायला.
हा, तुझी बाजू अतिच बाजू मांडली होती. म्हणजे कसं आहे, असं बोलायला नव्हतं पाहिजे मला वाटलं. परत म्हणलं मी व्हिडिओ बनवला तर पुन्हा अजून काहीतरी बाचाबाची होईल, त्यामुळे मी काही परत व्हिडिओ जास्त बनवला नाही.
तरी माझ्या घरची मला दापत होती तरी बनवलं नाही. तरी त्या दिवशी इतका राग आला होता आणि त्या दिवशी म्हणून त्या दिवशी गव्हाच्या रानात जाऊन व्हिडिओ बनवला होता.
आज कांद्याच्या रानात आहे. <laughs> बर, त्या दिवशी म्हणजे स्टार्टिंगला पूजा मला कसं वाटतंय तुझं त्यावेळेस चुकलं पाचगणीमध्ये की तू बोलले की <clears throat> तिला घ्यायलाच नाही पाहिजे, माझा हा शाप आहे की तुम्हाला तुमचे व्हिडिओ चलत नसतात असं, म्हणजे ते चुकलं.
हा, मग कुठल्या पण.
हा ठीक आहे, मग त्याच्याबद्दल रिया तुझं काय चुकलं की तू 4 व्हिडिओ बनवला त्याच्यावरती, म्हणजे राग एवढा पण राग चांगला नसतो. मग 4-4 व्हिडिओ बनवला आणि एंडिंगला तर तू असा व्हिडिओ बनवला की मग
नाही नाही, एक मिनिट. हे बघा, पहिला व्हिडिओ मी काय बनवला की ह्यांनी नाव घेतलं म्हणून तो व्हिडिओ बनवला, आणि दुसरा ह्यांनी टाकला आणि मग मी त्याचा रिप्लाय दिला. आणि मग जो तिसरा व्हिडिओ बनवला तो मी पब्लिकच्या कमेंटवर बनवला.
हा पण त्याच्यामध्ये
आणि ती पण ओढून ताणून धरला व्हिडिओ. आणखीन आणखीन महागा आली मुद्द्याला.
हा
कुठला?
कुठला हाय की ब्लॉग
तिसऱ्या व्हिडिओलाच तुम्ही बघा की पब्लिकच्या कमेंटला मी व्हिडिओ बनवलाय तो, तुम्हाला नाही बोलले मी त्यात.
बर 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 ठीक आहे. आता आपण मागचं गडे होय मुर्दे नाही उखाडणे का आपण को म्हणजे आपल्याला भांडणं नाही करायची किंवा मागचे विषय काढून पुढं जास्त वाढवायचं नाही आहे. मी आज मुद्दामून शूटमध्ये दोघींना पण घेतलं आहे, नाहीतर कधी रिया असेल तर पूजा नसती, पूजा असेल तर रिया नसती. बरेच लोक पण कमेंट करत आहे असं का, कारण ह्याच गोष्टी छोट्या मोठ्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळं मी दोघींना एकत्र शूटला घेत नाहीत. आपलं बाहेरचे कलाकार वगैरे असतात, जसे की आज आमच्याबरोबर नवीनच एक मेंबर टीममध्ये जॉईन झालेले आहे, जसे की काजल, काय तुझं नाव? काजल जाधव.
खरंच.
काजल खरात.
हा, काजल खरात बसती घरात, तिची आज आणली इकडं वरात. जस्ट जे हे केलं बरं का, जोक केला आपला.
तर आज गैरसमज मिटवायला आलोय, गैरसमज वाढवायला नाहीये. तर कसं आहे, तुम्ही गैरसमज मिटवले तर शूटिंग चांगलं होईल आणि सगळेजण पुढे जाऊया, नाहीतर मग असंच आपलं भांडणं ताना ताना.
आता ते कालच्या व्हिडिओ मध्ये पण तुम्ही म्हणला की हा दुसऱ्यांना अंगठी घाला, गुलाब द्या, ती सीन होता आणि ती हा मग
हा सीन होता. तिला तिला कसं आहे, मागचा राग आहे ना त्याबद्दल ते तसं बोलत आहे.
हा पण बरोबर आहे ना, पण ती व्हिडिओच आहे ना, व्हिडिओ मध्ये आपल्याला जसं आपल्याला म्हणजे जसं सांगतं तसं मला करावंच लागतं, मी मनाने काहीच नाही करत.
हा व्हिडिओच आहे बरोबर. हा बरं, मागचं झालं गेलं गंगेला मिळालं. आता इथं माझ्या मते की चुका दोघींच्या पण झालेल्या आहेत. सो तुम्ही दोघी समजून घ्या, बाकी काय नाही आहे. काय वाटतंय रिया, तुझ्याकडनं पण चुकलं, पूजा तुझ्याकडनं पण चुकलं.
माझ्याकडनं चुकलं, मी सॉरी पण बोलले होते माझ्या ब्लॉग मध्ये.
कधी बोलले? बोलले तू बघित, तू बघते ना बोलली होती मित्र ना.
हा बोलले होते, विचारा की.
माझी काय गरज चालली तिचा ब्लॉग बनवून बघायची.
मग तुला कसं माहित होतं तिने असं बोलले तसं बोलले?
पद्धतशीर मग माझं तुम्ही मांडलं की स्पष्टीकरण बघितल्याशिवाय माहिती का नाही.
आईच्या तुमची भांडणं नाही तर मी खेळायला आलो.
मग ते बोलतात कसं, मला काय गरज पडली म्हणजे काय, मग माहिती कसं ह्यांना मी काय काय बोलले आणि काय काय नाही.
आईच्या गावात. बर ठीक आहे. <clears throat> रिया, तुला शूटिंगला इथून पुढं वाटत असं व्यवस्थित व्हावं यावं तर सॉरी. आणि पूजा तुम्ही पण काही नाही, जस्ट आपलं म्हणजे कसं एखाद्या कलाकाराला असं नाही बोलू नाही, त्यामुळं घ्या समजून एकामेकांनी, बाकी काय आहे. येऊ का मी आता? हा जाऊ का?
बरं जाऊ दे, मी माझ्याकडनं सॉरी बोलते, माझ्याकडनं काही चुकीचे शब्द गेले असतील तर तुम्हाला सॉरी पूजाताई, आणि सर तुम्हाला पण सॉरी. मी व्हिडिओ बनवायला पाहिजे नव्हता, मी पण रागारागामध्ये ते व्हिडिओ बनवले, पण त्यानंतर काय मी विषय नाही घेतला तुमचा आणि पूजाताईंचा पण. तर मी तर माझ्याकडनं क्लिअर करते, सॉरी बोलते, माझ्या मनामध्ये काही नाही आहे.
जा 1 किलो पेढा.
आणा की पेढे जार सागर घेऊन ये. इथं कांद्याच्या रानात नाही पेढे.
बरं ठीक आहे, असू द्या, आपलं शूट राहिले बरंच अजून.
काय
काय ना कांदा भारी आल्यात, चिंगळे आहेत ग बारीक.
पात खुडून न्यायची का बनवायला?
नाही नको, कशाला दुसऱ्याच्या उपरायला.
का विचारून त्यांना हे करायचे.
बरं चला, जायचं का?
जायचं की.
मग तू मिटलं का आता? इथून पुढं एकमेकांवरती व्हिडिओ बनवू नका तुम्ही. हो
मी कुठं बनवतच नाही तिच्या व्हिडिओ. हे कुठं बनवला व्हिडिओ?
मी पण नाही बनवला आता.
हा रिया, तुम्ही पण बनवू नका व्हिडिओ कोणीच. ठीक आहे? ठीक आहे, मिठी मिटली ना?
चालतंय,
चला आता मग मस्तपैकी हँडशेक द्या.
<laughs>
हँडशेक असं असं.
हा हा.
कळालं. इतकं पण हे करू नका.
पूजाचा राग गेला नाही, मिटलेला नाही. बघूया मित्रांनो, पुढच्या भागामध्ये ह्यांचा राग मिटतोय का नाही. तोपर्यंत इथंच आपण राम राम ठोकूया. मला वाटलं काहीतरी होईल, पण काहीच नाही होत गड्या. ह्यांचं अवघड आहे गड्या. कसं वाटलं तुम्हाला शेत रान? उद्या अजून आमचं शूट बाकी आहे, उद्या शूट घ्यायचंय. देव करो शूट चांगलं हो. उद्याचा एपिसोड म्हणजे आजचा एपिसोड पार पडो. पुढचं पुढं बघूया. ए चला रे घरी. हे भोपळा कशाचा आहे रे?
तुझे भोपळा.
ही तसला उकडून खात्यात भोपळा तसला.
हा.
ह्याचं हे पण लय मस्त होतं. काय म्हणतात ते?
रताळ्यासारखा.
खीर.
तेच.
काय बनवतात त्याची? शिरा.
तुलाच माहिती, तुलाच माहिती.
शिरा.
आम्ही गावला आहे, आम्हाला माहिती. चला ए चला तात्यांना. ए चला चला. अवघड आहे, काय बोलू मला समजलं आता. बघू नंतर.
हो, कंटिन्यू.
काका.